बंद करावे लागतात पहिला महत्वाचा मुद्दाच पालन करून करायला पाहिजे आता आम्ही म्हणून पण माणूसही कथा पण त्यांनी ब्रह्मचर्य व्रत्ताच पालन केलं पाहिजे सात दिवस अल्प आहार घेतला पाहिजे जड खायचं नाही अल्प खायचं रिकाम्या वेळामध्ये कथा सोडून दुसरं काही ऐकायचं नाही कानामध्ये भगवंताचं नामचिंतनच ऐकू आलं पाहिजे म्हणून नामस्मरण करायचं भगवंताच पारायण करायचं बाकी काही करायचं नाही कृषी कर्म करा तुम्ही जे काम आहे तुमचं ते नित्य कर्म तुम्ही करा परंतु प्रापंचिक कर्म ज्याला म्हणतात प्रपंचातले संसारिक कर्म ते मात्र नाही सात दिवस <laughs> कारण एक पावित्र्य तुमच्यामध्ये येतं त्या गोष्टीमुळे तुम्ही जर याचं पालन केलं तर दररोज सकाळी स्नान करून भगवंताचं ध्यान करणे चिंतन करणे भगवंताचा पूजा अवसर आता सकाळी पूजा अवसर होईल पाटे संध्याकाळी पूजा अवसर झाला सर्वांनी पूजा अवसर लिहायचे लहान लेकराला घेऊन या विशेष करून त्यांच्या कानावरती तो पूजा अवसर त्यांना ब त्यांना पाठवून देईल ते त्यांना छान वाटेल मी अभंग पूजा अवसर बनवले परंतु अजून ते अभंग पूजा अवसर लोकामध्ये रुळलेच नाही खर तर आपला मराठवाड्यातला परिसर अभंग म्हणजे मराठवाड्यातल्या माणसांना प्रिय अत्यंत प्रिय पण कोणाला ते अजून पाठ नाही सकाळचा पूजा अवसर संध्याकाळचा पूजा अवसर दोन्ही पूजा अवसर मी अभंगात बनवलेत मृदभंगाच्या चालीवरती सुंदर असं म्हणता येतं अभंगाच्या चालीवरती ते अगदी हरिपाठासारखे त्याला म्हणतो आता तुम्ही पूजा

तुम्हाला ते आलं पाहिजे माहिती आणि म्हणून हे अगदी ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून सात दिवसामध्ये त्या भागवत श्रवण करायचं मग त्याला सांगितलं काय करायला पाहिजे म्हणजे कथा करायला पाहिजे मग कोण करणार मग तो शोधायला लागला याच्याकडे जाय त्याच्याकडे जाय त्याच्याकडे जाय त्याच्याकडे जाय कोणाला विचारावं भगवान गोपाळ कृष्ण तर विज नामाला गेले होते आणि मग त्यानंतर ही कथा लिहून तयार होती महर्षी व्यासांनी ती लिहिली होती ही गोष्ट खरी परंतु त्याला वाचक जो आहे की नाही पहिला प्रथम वाचक हा मात्र त्यांचाच पुत्र जो आहे व्यासांचा त्याचं नाव शुकदेव शुकमुनी यांना प्रार्थना केली म्हणले दे शुकमुनी तुम्ही या आणि तुम्ही भागवताचं वाचन करा तर तुम्हीच करू शकतात आम्ही ऐकतो आणि सात दिवस एका ठिकाणी बसून या महापंडितानं शुकानं त्या भागवताच पठन केलं वाचन केलं आणि परीक्षितीने भागवत ऐकलं जसं जसं तो भागवत ऐकत होता तसं तसं त्याच्या अंतकरणातली मरणाची भीती निघून गेली बाजूला जशा जशा भगवंताच्या वेळा तो ऐकत होता तसा तसा प्रसन्न चित्त त्याचं बनत होतं आणि तो मरायला तयार झाला सात दिवसामध्ये येऊ द्या म्हणले आता अडचण नाही आता येऊ द्या आता लक्षात घ्या ज्याने ऐकलं त्याचही भलं ज्याने सांगितलं त्याचही भलं त्याचं काय भलं महर्षी व्यासांचे पुत्र सुखदेव हे एका ठिकाणी थांबत नव्हते संन्याशी माणसं मग त्यांना सांगितलं तुम्ही ते थांबा आम्ही तुमची सगळी व्यवस्था करतो तर भागवतामुळे ते थांबले अलग मान्य थांबले नसते म्हणजे एका संन्यासाला सात दिवस एका ठिकाणी थांबवून धरण्याची ताकद भागवतामध्ये फार महत्वाची गोष्ट भागवत मृत्यूच भय बाजूला करत दुसरी महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून भागवत ऐकलं पहिलं मराठीतून पहिल्यांदा भागवत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलं गद्यामध्ये सांगितलं श्री कृष्ण चरित्र लीला चरित्रामध्ये एक वेगळा प्रकरण आहे श्री कृष्ण चरित्र थोडक्यामध्ये आहे पण सुंदर आहे अगदी भगवंतानी त्या काळामध्ये मराठीमध्ये पहिल्यांदा भागवत सांगितलं आणि म्हणून पहिले मराठीतले भागवतकार जर कोणी असतील तर ते सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आहेत सांगण्याचा धाडस त्यावेळेला भगवान श्री चक्रधर प्रभूंनी केले पहिले भागवताचार्य म्हणून मी चक्रधर भगवंताला पहिले भागवताचार्य म्हणतो दुसरे भागवताचार्य महानुभाव पंथातलेच आहेत लक्षात घ्या त्यांचं नाव आहे कवी नरेंद्र या नरेंद्राने रुक्मिणी स्वयंवर लिहिलं म्हणजे भागवतातलाच एक भाग त्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी आहे महाराष्ट्रातले तिसरे भागवतकर गीता हा भागवतातलाच एक भाग आहे पंथातले चौथे भागवतकार कवी कवीश्वराचार्य ज्यांना म्हणायचं भास्कर भट्ट बोरीकर हे चौथे भट्टोरीकर यांनी वध नावाचा ग्रंथ प्रकरण आहे आणि दत्तात्रय प्रभूंचे चोवीस गुरु असं चोवीस गुरुचं आख्यान त्यांनी लिहिलं उद्धव गीता नावाच्या ग्रंथामध्ये मराठीमध्ये तुम्हाला ते ग्रंथच माहीत नाहीत म्हणजे तो भागवतातलाच विषय आहे तर अशा प्रकारे महाडवाव पंथामध्ये एकापेक्षा एक भागवताचार्य निर्माण झाले त्याच्यानंतर देऊळवाड्याचे लक्ष्मणधर भट्ट म्हणून होते हेही महाणवा पंथाचे भागवताचार्य कारण इतर ठिकाणी ते भागवत करायचे इतके जबरदस्त होते काजळा देऊळवाडा नावाचं गाव आहे रुद्धपूरला तिथे भगवान श्री चक्रधर प्रभूंचं आगमन झालं भगवंताचे तिथे स्थान आहे गोविंद प्रभू बाबांचे स्थान आहे दोन्ही अवताराचे स्थान आहे काजळा देऊळवाड्याला सर्वज्ञ श्री चक्रधर तुम्ही आपल्या अंगावरची अलंकार काढले आपल्या अंगावरची भरजरी वस्त्र काढली एक सुडा कमरीला गुंडाळला एक सुडा डोक्याला गुंडाळला उघडी श्रीमूर्त सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची आणि ते रुद्धपूरला गोविंद प्रभू बाबांकडे आले ते ठिकाण ते काजळ त्या काजळ्याचे का लक्ष्मींदर भट्ट नावाचे एक भक्त होते ते भागवतकार होते संस्कृतमध्ये भागवत सांगायचे आणि ते, हो ते, ते सांगत असताना लोक इतके रमून जायचे एकदा ते भागवत सांगत होते भगवान कृष्णाचं वर्णन करत होते भगवान कृष्णाचा जन्म झाला म्हणाले आणि त्या पाठीमध्ये भगवंताला ठेवलं वसुदेवानं पाठी डोक्यावर घेतली आणि वसुदेव निघाले असं म्हणून त्यांनी आपला चौरण उचलला डोक्यावरती घेतला आणि वसुदेव निघाले असं म्हटल्यानंतर ते, ते सुद्धा निघाले ऐकणारे लोक त्यांच्या मागे निघाले त्यावेळेस असं नव्हते ते साथ साथ संगत वगैरे काही नव्हती तरी लोक इतके मंत्रबद्ध झाले त्यांच्या सोबतच निघाले गावाच्या जवळ नदी होती त्या नदीमध्ये नदी गेले त्यांना कल्पनाच नाहीये डोक्यावर तो ग्रंथ वसुदेवाला घेऊन भगवान गोपाल कृष्ण नदीमध्ये प्रवेश करतात असं ते म्हणतात आणि ते सुद्धा प्रवेश करतात इतक्या पाण्यामध्ये गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं बाकीच्या नाही खेळालं नाही बाकीच्या पाण्यामध्ये माया माणस आपण इथे पाण्यामध्ये नदीत आलो आणि त्यावेळेस ते म्हणाले बघा भक्त आहे पण देव नाही देव मिळाला नसता हे भागवत ऐकत होते नागदेव आचार्य महानुभाव पण त्याचे पहिले आचार्य ते म्हणतात भट्टो चुकीचं बोलताय तुम्ही तुम्ही चुकीचं म्हणताय देव आहे भक्त नाही आहे ते म्हटले देव आहे कुठे आहे मला दाखवा मला कृष्ण पाहिजे मला दाखवा तुम्ही आहे म्हणे कुठे आहे आहे चला तुम्हाला दाखवतो आणि मग वृद्धपूरला त्यांना घेऊन आले त्यांना तर बोलता आनंद झाला म्हटले वा कृष्ण भेटतोय मला हरकत नाही चला तिकडे आणि ज्या व्यवस्थे येतात आता नागदेव आचार्य विचार करतात की यांना कृष्ण दाखवायचा कसा नाही का आपण तर म्हणालो श्री गोविंद प्रभू बाबा परमेश्वराचे अवतार आहेत पण यांची बुद्धी कशी बसणार यांना कसं पटणार देवा भगवंता काहीतरी चमत्कार करा आणि असं म्हणतात क्षणी त्या, त्या मंदिरांचे कळस हे द्वारकेच्या कळसासारखे चमकायला लागले सोने लक्ष्मण भट्टाच्या लक्षात आलं लग। जणू आपण द्वारकेच्या विषीमध्ये प्रवेश करतो असं त्यांना वाटायला गोविंद प्रभू बाबा आले पण त्यांच्या दिसलेला आहे भगवंत हस्ता आहे पासरी आता मध्ये आहे देवडा जन्म आहे पाकडा दिडका पाय केलेला आहे भगवंताने आणि आणि भगवंताचं दर्शन घेतलं जसं भगवंत दर्शन घेतलं तसे गोविंद बाबा मूळ रूपामध्ये आलेले हसतायत मोठ्यानं हसायला सुरुवात केली बेंबी पर्यंत वाढलेली दाढी गोविंद प्रभू बाबांची झटा वाढलेल्या लक्षात उलटा पदर घेतलेला सोळा हात वस्त्र नेसलेलं भगवंताने कपाळाला असं मळवड भरलेला मोठ कुंकू भगवंताचा श्री गोविंद प्रभू बाबाने दर्शन दिलं आणि त्याची प्रचिती आली त्या लक्ष मंदिर बद्दल असे लक्ष हे महानुभाव पंथाचे भागवत महानुभाव पंथामध्ये पंडित दामोदर पंडित विश्वनाथ हे सगळे सगळे कृष्णाचं कृष्णा वेळ होत महानुभावांना तुम्हाला सांगतो नुसत्या गीतेवरती त्यांनी टीका लिहिल्या महानुभावांच्या गीता अठ्ठेचाळीस गीता आहेत अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस साडे सहाशे वर्षापूर्वी गीतेवरती संवाद लिहिल्या टीका लिहिल्या आणि लोकांपर्यंत गीतेचे अर्थ घेऊन गेले इतकं गीतेवरती प्रेम कृष्णावरती प्रेम इतकं महानुभावांच्या पुस्तक बघा तुम्ही आरत्याचे भाग बघा त्याच्यामध्ये कृष्णावरती जास्ती जास्तीत जास्त काव्य आहेत स्वयंपाक लिहिलेलं आहे स्वयंपाक नावाचं काव्य आहे फार सुंदर आहे कृष्णा दर्शन एक मला करू दे स्वयंपाक कृष्णा जाय भाय खेळ क्षण एक मला मुला संग खेल मना नहीं वर्त बागजे बागजे थी ना बान चेता चंडफी खेल वन पाई बड़े हाथी बड़े हाथी दो थाई गड़ी गरीब काय प्रेम आहे कृष्णावर या लोकांचा विचार करणार नाही द्रौपदी वस्त्र आणन काय मूर्ती वर्णन काय स्वयंपाक काय नाही कृष्ण आरतीचा भाग जुना काव्यांचे जर तुम्ही भाग पाहिले जुने प्राचीन ग्रंथ पाहिले तर भगवान गोपाल कृष्णाच्या संबंधित असलेल्या द्रौपदी स्वयंवर असे अनेक ग्रंथ जे आहेत ना कृष्णावरतीच बनलेले किती प्रेम आहे म्हणून भागवत ज्याला म्हणतो ते खरं महानुभावांनी सांगाव कारण कृष्णापासून सुरुवात करतात आणि कृष्णापाशी संपवतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट रामचंद्र सांगावा हरकत नाही पण रामायण आहे ना त्यासाठी स्पेशल रामायण आहे हरकत नाही मग भागवतामध्ये कृष्ण सांगितला जातो ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि <laughs> म्हणून पर ब्रह्म परमेश्वर भगवान गोपाल कृष्णाचं कृष्णावरती सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं किती प्रेम आहे माहिती आहे श्री चक्रधर भगवंत जेव्हा अवतार धारण केला मध्ये हरिपाळाच्या देहामध्ये प्रवेश केला तेव्हा तिथे भगवंत शपथ घेत आहेत कृष्णाची गोपाळाची कृष्णाची शपथ कधी मोडत नाहीत ती शपथ कृष्णाची शपथ आहे आणि म्हणून आम्हाला कृष्ण कथा ऐकायची आहे कृष्णाला ऐकायचं आहे पण ते ऐकण्यासाठी आपल्याला तो ग्रंथ किती महत्वाचा आहे त्या वेळा किती महत्वाच्या आहे हे कळल्या पाहिजे आत्मदेव नावाचा ब्राह्मण आहे आणि या ब्राह्मणाची दोन मुलं आहेत फार सुंदर कथा सांगितल्या जाते आत्मदेव नावाचा ब्राह्मण आहे त्याला दोन मुलं होती त्याला तर मुलगाच नव्हता बिचाराला मुलगा नाही म्हणून त्याची पत्नी जी आहे ही मात्र थोडी वाह्यात आहे जरा जास्त चंचल आहे जास्त खोडकर आहे जास्त बोलते तोंडाने वाचाळ आहे म्हणजे बरेच दुर्गुण तिच्यामध्ये आहेत पण हा आत्मदेव नावाचा ब्राह्मण खूप चांगला आहे याला असं वाटत होतं आपल्याला एखादा मूल पाहिजे परंतु तिच्या वाईट गुणाचा परिणाम तिच्या पूर्ण याच्यावर झाला तिच्या चारित्र्याचा परिणाम झाला तिच्यावर आणि ती वांज बनल्या गेली <laughs> मग हा दुःखी झाला याला वाटायचं आपल्याला एखादा पुत्र पाहिजे एखादा मुलगा पाहिजे प्रपंचामध्ये माणसाला वाटतं न कुणालाही वाटतं आपल्यालाही वाटतं मुलबाळा असायला हवं किती नवस जापे करतो आपण दत्तात्रय प्रभूला नवस करतो झालं नाही समजा तो नाही पंचाईश्वर लिखे कर झाडीन देवल कर इकडं जा तिकडं किती धावपळ किती, किती, किती त्या लेकरासाठी नाही खूप करतो आपण खूप करतो तसंच त्याने खूप केलं परंतु ते काय जमे ना शेवटी एकदा काय झालं तुम्हाला सांगतो आत्मदेव ब्राह्मण मरण्याच्या उद्देशाने एका तलावापाशी येऊन बसला ते पुढे एक संन्यासी चालले त्याने विचारलं का रे बाबा असं का बसल आणि चेहरा उदास का तो म्हटला जगून करायचं काय माझ्या पोटी मुलबाळ नाही आहे आणि प्रपंचामध्ये असे म्हणाले प्रपंच नावाच्या वृक्षाला जर समजा मूल नावाचं फळ नसेल तर तो वृक्ष काही कामाचा नाही म्हणून हा वृक्ष काढून टाकलेला बरा म्हणून मी आत्महत्या करतो आहे ते म्हटले अरे एवढं जीवन चांगलं तुझं भगवंताने दिलं आणि मुलं बाळ ज्याला आहेत त्याला जाऊन ना त्याला काय सुख आहे म्हणून एवढा काय अट्टस करतो नाही म्हटले मला मूल हवंय मग त्यांनी काय सांगितलं म्हटलं हरकत नाही तुला मूल होईल मी तुला एक आंबा देतो हा आंबा तुझ्या पत्नीला खाऊ घाल म्हणजे हरकत नाही पण हा प्रसाद घेत असताना याच्यावर श्रद्धा असायला पाहिजे काय असायला पाहिजे श्रद्धा असायला पाहिजे म्हणजे ठीक आहे तो घरी घेऊन गेला पत्नीला ते फळ दिलं तिने विचार केला हे गाय घरे तिने धरलं बाहेर फिरकवून दिल। दिलं हे करून दिलं आता बाहेर गाय होती गाय असल्यामुळे त्या गायीनं काय केलं त्या गायीनं ते फळ खाल्लं ऋषीचा वर योगायोग असा त्या गायीला पुत्र झाला आणि त्याचं नाव गायीसारखे कान होते त्याला म्हणून त्याचं नाव गोकर्ण आत्मदेव नावाच्या पतीनं पत्नीला त्या दुंदुली नावाची त्याची पत्नी की तू फळ खाल्लं का ते म्हणाले हो खाल्लं म्हटले हो ना परिणाम होते माझा मासिक धर्म बंद झालेला आहे दोन महिने झाले यालाही आनंद झाला बरी गोष्ट झाली मग पोटाला चिंद्या बांधायला सुरुवात केली कोणीतरी मैत्रीण भेटली असेल मग म्हटलं माहेरी जाईल कशासाठी बाळांपणासाठी बाया माहेरी जातात बाळांपणाला त्या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला वाटलं जाऊ द्या बा ठीक आहे ती घरी गेली तिकडे तिच्या बहिणीला दोन मुलं झाली त्यातला एक मुलगा इनाम झाली पाहिलं गाईला पुत्र झाला मुलगा झाला गाईला गाईसारखे आहेत चेहरा प्रसन्न सद्वर्तनी सद्विचारी दोन्ही मुलं संगसंग वागू लागले पण दोघाच्या गुणामध्ये फरक पडत चाललेला आहे दोघाच्या वर्तनात फरक पडत चाललेला आहे शेवटी आत्मदेव नावाचा जो ब्राह्मण आहे हा त्या मुलाला दुंदुली नावाची ती स्त्री तिचा मुलगा याला वाटलं आपलाच आहे म्हणून त्या मुलाला यांनी वाढवायला सुरुवात केली त्याला सांगायला सुरुवात केली पण तो ऐकत नव्हता या कटकटीमध्ये या ताणामध्ये त्याच्यावरती बोलतं टेन्शन आलं त्याला येतं टेन्शन माणसाला आजही मुलांना नाही ऐकलं ना बापाला टेन्शन येतं आईला टेन्शन येतं नको रे बाबा दारू पिऊ नको रे बाळा आपल्या धर्मात नाही रे आपल्या पंथात असं नाही रे ती माऊली समजून सांगते सुने ल तुझ तू तरी, तरी सा तूने <imit> क्या किया, क्या किया, क्या किया जीवन तूने जीवन गवा दिया क्या किया रे जिसे पाना था उसको त्याला नावाचं नाटक युट्यूब ला असेल कदाचित सगळ्यांनी बघा आवर्जून म्हणणे मग बघा तुम्ही बघा त्यातल्या त्या नटाची काय अवस्था होते त्यातले ते, ते पात्र कसे परेशान होतात आणि शेवटी त्याचा जो मृत्यू होतो ना तो मग तो नाही सोडू शकत मी आता पत्नी परोपरीनं समजून सांगते आई समजून सांगतात मित्र समजून सांगतात नाही सोडू शकत या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाच्या दुंदुकारी नावाच्या मुलाची अवस्था अशीच झाली हळूहळू दोघांचं वय वाढत चाललेलं आहे दोन्ही मुलं वाढत गेली एक सद्गुणी बनला एक दुर्गुणी बनला एक मद्यपान करायला लागला एक अमृतपान भगवंताच्या नामाचं चिंतन करायला लागला एक माऊस भक्षण करायला लागला एक तीर्थ भक्षण करायला लागला दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक होता असं म्हणतात ना आपले दुर्गुण मुलामध्ये जातात हो नाही बापू म्हणून तुम्हाला सांगतो फार महत्वाची गोष्ट आहे मुलाला जन्म देणं सोपं आहे पण त्याच्यावरती संस्कार करणं सगळ्यात कठीण आहे सगळ्यात कठीण आहे जन्म तर काय आहे डुकरही देतात म्हणून नाही कोबडेही देतात ते विदर्भातले संत फार सुंदर वर्णन करतात सत्यपाल बाबा के पूत घने आगे पीछे चिल्ली ले गे पिल्ली ले गे हो बा। काही डुकराला किती लेकर असते शेवटी त्याच काय पिल्ल्याचं डुकराच्या पिल्ल्याचं आणि शिहीणी एकच नाही छत्रपती शिवाजी महाराज जिजामाय माय कोण आहे सिंह अख्ख्या महाराष्ट्राचा राजा झाला छत्रपती शिवाजी महाराज की आपोआप जय म्हणतो म्हणावं लागत नाही जय म्हणा का आपला बाप होता भाऊ मित्र नातेवाईक कोणीच नाही तरी सुद्धा ज्या आपाप तोलातून बाहेर पडतो कारण का चारित्र्य लक्षात ठेवा चारित्र्य आणि चरित्र याचा फार जवळचा संबंध आहे श्री चारित्र्य उत्तम आहे म्हणून त्याच चरित्र उत्तम आहे अलग लक्षात आपली कथा कोणीच सांगत नाही का आपलं चारित्र्यच उत्तम नाही हो मग आपलं चारित्र्य आम्हाला उत्तम बनावं लागेल आणि त्यावेळेला मग लोक नाव घेतील वा क्या बात आहे असे लोक आताच नाव मेल्यावर घेतात नाव आणि मेल्यावर घेतलं पाहिजे की नाही लोकांना इथं सगळ्यात महत्वाचं जिवंत पण काय हवं मेल्यावर घेतलं पाहिजे म्हणून ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे दोन दुकाने वाईट बळणाला लागला वाईट मार्गाला लागला मार आणि ला, त्याचाच बंधू हा गोकर्ण जन्माला आलेला हा मात्र सज्जन बनला भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे ते म्हणतात गोकर्ण पंडितो ज्ञानी गोकर्ण पंडित बनलेला आहे ज्ञानी बनलेला आहे दोन म्हणजे दुष्ट आता दुष्ट म्हणले अजून काही सांगायचं का अनेक व्यसन लागली मद्याचं व्यसन लागलं जुब्याचं व्यसन लागलं जुवा कळतो नाकडे बहादूर आपल्या काय नसतील असतील म्हणा बेकार आणि सगळं कशामध्ये घडतं माय बापू हो लालूच असते आपल्याला

तुम्ही आता युट्यूबला सध्या म्हणजे फार हे चालू आहे चढावड चालू आहे लवकर श्रीमंत होण्याचा मार्ग आणि मग लोक पाहते ते पाह काहीच नसतं त्याच्यामध्ये हेडिंग टाकलेली असते त्याला श्रीमंत व्हायचे लोकांनी हे वाचलं पाहिजे लोकांना पाहिलं पाहिजे लाखो श्रीमंत कोणाला व्हायचं नाही सांगा बरं तुम्ही मानबाला व्हायचंय वारकऱ्याला व्हायचे बौद्धला व्हायचंय जैनाला व्हायचंय मुस्लिमाला व्हायचे सगळ्यात जाती धर्माच्या लोकाला व्हायचे श्रीमंत साधूला श्रीमंत व्हायचे तुम्हाला श्रीमंत व्हायचे कोणी पाहतं ते व्हिडिओ मग तुम्ही मग सांगताना काय होतं जितकं जास्त लोकांना पाहिजे तितकं लाईक नसतो